विधानसभा डोळ्यासमोर ठेवून निधीचे वाटप, मिरजकरांनी जसा भाजपचा खासदार घालवला त्याच पद्धतीने भाजपच्या आमदारालाही घालवणार, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव. शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यावर टीका करत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी निधी वाटपाचा आरोप केला आहे. त्यांनी असे स्पष्ट केले की गेल्या पंधरा वर्षांपासून विद्यमान आमदार असून अडीच वर्ष मंत्रीपद भूषवूनही आता अचानक निधी वाटप का केले जात आहे, यावर प्रश्न उपस्थित केला आहे. प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी सांगितले की इतक्या वर्षांत मिरजेची पूर्ण दुर्दशा करण्यात आली आहे. आमदार किंवा मंत्रीपद असताना शहराच्या विकासासाठी काहीही केलेले नाही. विशेषतः युवकांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्यातही अपयश आले आहे. त्यांनी पुढे असेही आरोप केले की निधीचा वापर फक्त रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी करण्यात आला असून त्यामागील उद्दिष्ट केवळ निवडणुकीत फायदा घेण्याचे आहे. रस्त्यांवरच निधी खर्च करून परत त्याच रस्त्यावर पुन्हा निधी मिळवण्यासाठी योजना आखली जाते आहे, असे ते म्हणाले. प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांच्या मते मिरजेच्या जनतेला या निधी वाटपाच्या खेळात दिशाभूल करून ठेवू नये. मिरजकरांनी जसा भाजपचा खासदार घालवला तसाच भाजपच्या आमदारालाही घालवण्याची तयारी केली आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले.
आज विचार करा, आजच निधी का दिला हो? आज पंधरा वर्ष सुरेश खाडे इथे पंधरा वर्ष आमदार होते, पाच वर्ष आज जर आपण म्हणू तीन चार वर्ष तर ते मंत्री होते. त्या मंत्र्यांनी आज मिरजेची दुर्दशा बघा तुम्ही, त्यांना मिरजेच्या दुर्दशेची अजिबात गांभीर्य नाही, कुठलाही विषय त्यांच्या डोक्यात नाही. आज युवकांच्या विषयी त्यांना माहिती नाही, कुठला त्यांनी युवकांसाठी रोजगार काढला नाही. आज मिरजेतल्या भाजीपाल्याचा विषय घ्या, भाजी मंडळाचा विषय घ्या, त्याशी त्यांच्या डोक्यात विषय कुठला नाही. मिरजेतल्या ग्रामीण भागातल्या शेतीविषयी त्यांच्या डोक्यात कुठला विषय नाही, किंवा एखादा शेतीनिष्ठ प्रोजेक्ट काढायचा कोट्यवधी रुपयाचा ते त्यांच्या डोक्यात नाही. साखर कारखाना तर सोडून द्या, सूतगिरणी सोडून द्या, असे मोठमोठे उद्योग मी म्हणतो तर आपली शासकीय दूध डेअरी बंद पडलेली आहे, त्या दूध डेअरीचा विचार नाही. फक्त त्यांच्या डोक्यात आहे की रस्ते करणे, तेच रस्ते चार महिन्यात उखडले पाहिजेत, परत टेंडर देणे, त्यात टक्केवारी मिळवणे. आज मला तर <clears throat> बेडगमध्ये एक रस्ता आहे, त्या रस्त्याला सहा महिन्यात दोनदा निधी दिलेला आहे, तोच रस्ता, त्याच रस्त्यासाठी परत निधी, परत टेंडर, अशा पद्धतीचा आज मिरजी दुर्दशा केलेली आहे. त्यांनी आता आज निधी वाटला, निधीची खैरात केली का हो? इतक्या वर्ष तुम्ही का निधी दिला नाही? आज महिनाभर महिन्याभरात इलेक्शन आलेलं आहे आणि इलेक्शन तोंडावर आल्यावर तुम्ही निधी वाटा सुरुवात केलेली आहे. हे मिरजकरांना पूर्ण माहिती आहे. मिरजेची जनतेची तुम्ही दिशाभूल अजिबात करू नका. मिरजेचा जो सामान्य नागरिक आहे तो पूर्ण होरपळलेला आहे, महागाईने गाजलेला आहे. आज विद्यार्थ्यांची, आज सामान्य लोक स्वतःची मुलं शिकू शकत नाहीत, एवढी आज खाजगी शाळेच्या फी म्हणा, शिकवण्याच्या फी आज सामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत. याचा तुम्हाला काही काडी सुद्धा विचार नाही, फक्त तुम्हाला निधीची खैरात वाट लागली नाही. मिरजे जनतेला आज आवडलेलं नाही. आपण जो डोळ्यापुढे निवडणुका ठेवून जे तुम्ही वाटप चालू केलेलं आहे हे मिरजेच्या जनतेला आज कधीच कदापि पटणार नाही. परंतु येणाऱ्या विधानसभेत तुम्ही निधी वाटा अथवा वाटेल ते करा. ज्या पद्धतीनं मिरजकरांनी भाजपचा खासदार घालवला त्या पद्धतीने ह्या वेळेला मिरजकर जनता ही कुठल्याही परिस्थितीत मिरजेतून भाजपचा आमदार आमदार घालण्याशिवाय सोडणार नाही, एवढंच मी तुम्हाला ठामपणे सांगू.